वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी जनुना परिसरात 10 कोटी 45 लाख रुपये खर्चून बांधण्यात येणारे हे ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर टीटीसी लवकरच सुरू होणार आहे. खामगाव तहसील अंतर्गत जनुना किन्ही महादेव मार्गावर 21,880 चौरस मीटर क्षेत्रात हे टीटीसी बांधण्यात आले आहे. त्याचे बांधकाम क्षेत्र 4782.53 चौरस मीटर आहे. त्यासाठी 3546.87 चौरस मीटर क्षेत्र वापरले जाते. प्रत्यक्षात जखमी, अपंग आणि अनाथ प्राण्यांना दाखल करण्यासाठी, त्यांना शस्त्रक्रिया आणि औषधं देण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज टीटीसी आवश्यक आहे. या रुग्णालयात जखमी प्राण्यांच्या उपचारासाठी प्रथमोपचार कक्ष, शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता आणि आयसोलेशन रूम इत्यादींची आवश्यकता आहे. वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी नागपूर खामगावपासून 300 किलोमीटर अंतरावर आहे आणि परिसर किंवा पुणे 450 किलोमीटर अंतरावर घेऊन जावे लागत आहे. जखमी वन्य प्राण्यांना उपचारांना विलंब झाल्यामुळे रुग्णालयात नेणे आवश्यक होते. म्हणूनच उपचारांना विलंब होऊ नये म्हणून सरकारने खामगाव तहसीलच्या जनुना परिसरात हे टीटीसी बांधले आहे, ज्यामध्ये एकूण 20 पिंजरे बांधण्यात आले आहेत.